पंचमीच्या दिवशी सर्वत्र नागाचे पूजन होते. मात्र अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात गणपती बाप्पांचे दीड दिवसाकरिता आगमन झाले. दोनशे वर्षाहून अधिक कालावधीच्या या पारंपरिक उत्सवात गावकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पांचे आगमन होण्याकरिता अजून काही दिवस शिल्लक आहे. मात्र धामोरी या गावात गणपतीची स्थापना हनुमान मंदिरात सार्वजनिकरित्या केली गेली. या उत्सवात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले. आगमन वाजत गाजत तर विसर्जन मिरवणूक शांततेत केली जाते. महाराष्ट्रातील धामोरी हे गाव एकमेव असू शकते की जिथे नागपंचमीच्या दिवशी आगमन झालेल्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं पूजन केलं जातं. पूजेचा पहिला मान अमोल वारघडे परिवारातील सदस्यांना परंपरेने लाभला आहे. या लंबोदराचं दर्शन घेण्याकरिता गावातील लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली आपल्या पतीसह आवर्जून माहेरी आल्या होत्या. स्थापित झालेल्या दीड दिवसाच्या गणेशाच्या विसर्जन प्रसंगी मोठ्या संख्येनं गावकरी सहभागी झाले होते.
दैवत श्री गणेशाची स्थापना आमच्या इथे मागील अडीचशे वर्षापासून आमच्या पूर्वजांनी लावून दिलेली ही परंपरा आजही आम्ही जोपासत आहोत. गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर गणपतीची स्थापना केली जाते. तशीच नागपंचमीच्या दिवशी सायंकाळी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. इंग्रजाच्या काळाआधी, जनपद काळाआधी सुद्धा ज्या शाळा भरायच्या त्या शाळेत तत्कालीन गुरुजींनी ही परंपरा सुरू केली आणि ती परंपरा आम्ही समस्त गावकरी मंडळी आजही मोठ्या हर्षोल्लासात साजरी करत आहोत. विशेष सांगायचं झाल्यास ज्याही मुलींचे लग्न होऊन मुली आपल्या सासरी गेलेल्या आहेत या दिवशी.